Maharashtra shahi news Marathi, बातमी मागची बातमी, शोध सत्याचा.
मालपाणी बजाजचे अधिकृत विक्रेते तात्या मोटर्स घारगाव हे घेऊन आलेत उत्तम प्रतीच्या दररोज एक्सचेंज सुविधा. जशी तुमची गरज तसे कमीत कमी व्याजदरात व सुलभ हप्त्यात लोन उपलब्ध. बजाज कंपनीच्या शंभर सी सी, एकशे दहा सी सी, एकशे पंचवीस सी सी, एकशे पन्नास सी सी ते चारशे सी सी पर्यंतच्या सर्व प्रकारच्या टू व्हीलर गाड्या तात्या मोटर्सच्या भव्य दालनात उपलब्ध. आमच्याकडे आपणास उत्तम प्रतीचे स्पेअर पार्ट, समाधानकारक सर्व्हिस व इन्शुरन्स क्लेमच्या सुविधा दिल्या जातील. आपण आपल्या स्वप्नातील सर्वाधिक मायलेज देणारी आरामदायी गाडी घेऊ इच्छित आहात तर मग वाट कसली पाहताय? आजच संपर्क साधा तात्या मोटर्स घारगाव. आमचा पत्ता पुणे नाशिक हायवे, उड्डाण पुलाजवळ, तात्या मोटर्स घारगाव, तालुका संगमनेर. प्रोप्रायटर गौरव आहेर. संपर्क क्रमांक नव्याण्णव सत्तर तीस अठ्ठावीस शून्य एक.
संगमनेर तालुक्यातील पठार भागातील बोटा गावच्या अंतर्गत तळपेवाडी परिसरातील पुणे नाशिक राष्ट्रीय महामार्गावर महिला डॉक्टर चालकाचा कारवरील ताबा सुटल्याने अपघात घडल्याची घटना बुधवार दिनांक सात मे रोजी सकाळी नऊ वाजताच्या सुमारास घडली आहे. केवळ दैव बलवत्तर म्हणून या अपघातात महिला डॉक्टर चालकासह तिची आई व लहान मुलगी बालबाल बचावले आहेत. यात कारचे मोठे नुकसान झाले आहे. डॉक्टर प्रीती गवांदे वय वर्ष पस्तीस या आपली आई ताराबाई धुमाळ वय वर्ष साठ व मुलगी इच्छा गवांदे वय वर्ष दहा असे तिघेही राहणार संगमनेर, जिल्हा अहिल्यानगर हे आपली मारुती सुझुकी कंपनीची अल्टो एट हंड्रेड गाडी क्रमांक एम एच चौदा एफ एस त्र्याण्णव त्र्याहत्तर ही कार घेऊन पुण्याहून सकाळी सहा वाजता संगमनेरला जाण्यासाठी निघाले होते. मुलगी इच्छा हिला शाळेत सुट्टी असल्याने मामाच्या गावी सोडण्यासाठी आजी आई पुन्हा ते संगमनेर पुणे नाशिक राष्ट्रीय महामार्गावरून प्रवास करत होते. याच दरम्यान बोटा गावच्या पुढे निघाल्यानंतर अचानक चालक डॉक्टर प्रीती गवांदे यांचे कारवरील नियंत्रण सुटल्याने कार थेट महामार्ग सोडून रस्त्याच्या कडेला जंप घेत महामार्गावरून दोनशे फूट दूर पलटी झाली. केवळ दैव बलवत्तर म्हणून आजी, आई व नात या तिघीही बालबाल बचावल्या आहेत. अपघातानंतर काही काळ मनस्थिती अस्थिर झाली होती. अपघाताची माहिती समजताच नागरिकांनी घटनास्थळी धाव घेतली तर तिघीही सुखरूप असल्याने त्यांना कारमधून बाहेर काढत धीर दिला. Maharashtra shahi news मराठीसाठी संपादक सतीश फापाळे, बोटा.
Maharashtra shahi news मराठी, बातमी मागची बातमी, शोध सत्याचा.